हा सर.
चित्र स्पष्ट दिसतंय का? मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी या नगरीमध्ये तुफान असं स्वागत या ठिकाणी होत आहे. लाईव्ह दृश्य आपण पाहत आहोत शिर्डीतून. शिर्डीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत होत आहे. तुफान स्वागत होत आहे मनोजदादा जरांगे पाटील यांचं शिर्डीमध्ये. राजगुरुनगर, बीडकर, बार्शीकर, बारामती, कल्याण, राज्यातल्या वेगळ्या भागातून सगळे बांधव या ठिकाणी लाईव्ह बघतायत. विनोद दादा, झालं सुरू व्यवस्थित. या ठिकाणी आपण बघतो आहोत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट स्वागत होत आहे. शिर्डीमध्ये लाईव्ह दृश्य आहे. शिर्डीमधून आपण लाईव्ह आहोत. जरांगे पाटलांचं स्वागत शिर्डीमध्ये तुफान स्वागत होत आहे. शिर्डीमधून लाईव्ह बघतोय. डोंबिवली, मुंबई, नाशिक, जालना, पुणे सगळ्यांचं स्वागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. नाशिकला जाण्याआधी कोपरगाव येथील बार्शी, काय झालं बार्शी, देवळाली, उमराला, वाशी. धन्यवाद संजय जाधव, अमल सरगर, प्रमोदजी धन्यवाद. या ठिकाणी आपण दृश्य बघतो आहोत. या ठिकाणी या शिर्डीमधली ही लाईव्ह दृश्य आहेत. शिर्डीमधून आपण लाईव्ह आहोत. या घडीची लाईव्ह दृश्य आपण शिर्डीमधून थेट पाहत आहोत. शिर्डीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं जोरदार असं स्वागत या ठिकाणी आज होत आहे. आपण संपूर्ण मनोजदादांचा ताफा या ठिकाणी फॉलो करत आहोत. शिर्डीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत या ठिकाणी होत आहे. शिर्डीतली लाईव्ह दृश्य आहेत. शिर्डीमधून आपण लाईव्ह आहोत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय तुफान स्वागत या ठिकाणी शिर्डीकरांच्या वतीने या ठिकाणी होत आहे. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं शिर्डीमध्ये जोरदार तुफान स्वागत होत आहे. मित्रो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहात कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका.
आपण शिर्डीमधून थेट लाईव्ह आहोत. या घडीची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत.
माननीय श्री कैलासबापू कोते पाटील, त्याचबरोबर माननीय श्री शिवाजीभाऊ बोनकर, त्याचबरोबर माननीय श्री अभय भैया शेट्टे पाटील, त्याचबरोबर शिंदे, त्याचबरोबर
चालू राहू देऊ. हा, लई लांब. शिर्डीमधली लाईव्ह दृश्य आहेत. शिर्डीमध्ये मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत होत आहे. या घडीची लाईव्ह दृश्य आहेत. आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. या शिर्डी नगरीमध्ये मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय तुफान स्वागत होत आहे. शिर्डीमधून नाशिकच्या दौऱ्याची सुरुवात मनोजदादा जरांगे पाटील हे करतायत. उद्या सकाळी नाशिकला ते निघतायत. तिथून शिर्डीतून आज नाशिकला शिर्डीमध्ये थांबणार आहेत. या घडीची लाईव्ह दृश्य आपण शिर्डीमधून पाहत आहोत. शिर्डीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलंय. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं शिर्डीमध्ये जोरदार स्वागत होत आहे. या घडीची ही सर्व लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी चॅनलवरून पाहत आहात. पेज फॉलो करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त पुढे पाठवा. शिर्डीतली ही सर्व लाईव्ह दृश्य आहेत. शिर्डीमधून आपण या घडीची लाईव्ह दृश्य या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट स्वागत या शिर्डी नगरीमध्ये झालेलं आहे आणि आपण या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र या ठिकाणी पाहत आहोत.
पाटला, शुगर लेवल कमी झाली का? शुगर लेवल कमी झाली म्हणलं पाटलाची. शुगर लेवल कमी झाली म्हणलं पाटलाची. ऍडमिट करायचं काय नाही? नाही ना? ठीक आहे, चालेल. दर्शन.
आपण या घडीची लाईव्ह दृश्य पाहतोय. धन्यवाद. अभिषेक पुणे, नाशिक, नाशिकहून कोण आहे? MSTV, धन्यवाद. सगळ्यांचे धन्यवाद, आभार. शिर्डीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचत आहेत आणि प्रत्येक क्षणाची लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत आपण पोहोचत आहोत. उद्या शिर्डीला अतिशय तुफान अशा प्रकारची रॅली या ठिकाणी होणार आहे आणि या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपण या ठिकाणी पाहतो आहोत. शिर्डीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय तुफान स्वागत या ठिकाणी शिर्डीकरांनी केलेलं आहे.
मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील गेल्या अनेक 11 महिन्यापासून हा लढा अतिशय तीव्रपणे त्या ठिकाणी चालवत आहेत आणि प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोच. दादा ती काय दिसतायत ना पाठीमागे, दादांचा सत्कार सुरू आहे. दादांचा सत्कार पाठीमागे सुरू आहे. आपणही दादांच्या सोबत आहोत आणि प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत.